आज आपण बनवणार आहे ओल्या नारळाची खीर. ganpati येत आहेत, नैवेद्य म्हणून काय दाखवायचा तुम्हाला प्रश्न पडला असेल. ओल्या नारळाची खीर बनवून तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. खीर आपली एकदम मस्त झाली आणि वास पण मस्त येतो. आणि आता तुम्ही बघू शकता खीर आपली कशी जाड झाले. नक्की खीर बनवायची कशी, चला बघूया ओल्या नारळाची खीर. त्यासाठी घेतलेलं साहित्य, तूप घेतलाय मी 2 चमचे, रवा घेतलाय 2 चमचे, ओला नारळ घेतलाय बारीक करून 1 वाटी, साखर घेतले अर्धी वाटी, वेलची फूड आणि ड्रायफ्रूट. दूध मी गरम करत ठेवलाय, तो तुम्हाला पुढे दाखवते. आपण कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये मी थोडा तूप घालून घेते. तूप थोडा गरम झाला त्यावर मला ड्रायफ्रूट भाजून घेते. आपल्याला साधारण ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आपल्या ड्रायफ्रूटचा आता कलर बदललाय, आपण त्यांना आता काढून घेऊ. आता आपल्याला रवा भाजायचा आहे, त्याच्यासाठी मी तूप घालून घेते. आता तूप आपलं गरम झालंय, त्याच्यात मी रवा भाजून घेते. रवा जास्त पण नाही घालायचा. या चमच्याने मी 2 चमचे रवा घेतलाय, एकदम छोटा चमचा आहे आपला पोहे खायचा, त्याच्याने मी रवा घेतलाय. रव्यामुळे थोडासा घट्ट होते म्हणून मी थोडा रवा घातलाय. रवा भाजताना मंद आचेवरच गॅस ठेवायचा आणि रवा भाजून घ्यायचा. आता आपला रवा भाजलाय थोडा, आपण त्याच्यात बारीक केलेला खोबरा आहे ना तो घालून घेऊ आणि तो भाजून घेऊ. हा बघा, मी त्याच्यात खोबरा घालून घेतला. आता आपण त्याला पण थोडासा भाजून घेऊ. मी गॅस बारीकच ठेवलाय आणि खोबरा भाजून घेऊ आपण आणि रवा पण आपला भाजला जाईल त्याच्यात. त्याच्यानंतर आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. मी दूध गरम करून घेतलाय. आपण जेव्हा खोबरा बारीक करून घेतो ना तेव्हा ते खोबऱ्याची पाट आहे ना ती मी काढून घेतलेली आहे, काळा भाग पूर्ण तो तुम्ही काढून घ्या, म्हणजे आपली खीरेला पण जरा सफेद कलर येईल. आपला आता खोबरा भाजून झालेला आहे, त्याचं पाणी पूर्ण सुकलेलं आहे. हा बघा, आता आपण याच्यात दूध घालून घेऊ. दूध मी आधीच गरम करून घेतलेलं आहे, मी आता घालून घेते. हा बघा, हा पूर्ण 1 लिटर दूध आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही अर्धा लिटर 1 लिटर घालू शकता, तुम्हाला किती बनवायची आहे त्याचा. आता आपण दुधाला उकळी येण्यासाठी गॅस फुल करणार आहे. मी गॅस वाढवला आहे आणि आपण आता दुधाला उकळी काढून घेऊ, म्हणजे आपला थोडा रवा पण शिजेल आणि दुधाला पण उकळी येईल. हे बघा, आपला दूध उकळलाय पण आपला रवा शिजायचा आहे आणि खोबरा पण थोडा शिजला पाहिजे, म्हणून आपण गॅस बारीक करून 5 ते 10 मिनिटं आपण अजून शिजत ठेवायची आहे. याच्यावर झाकण वगैरे नाही ठेवायचं, दूध ओतू जाईल. आपण असंच गॅस बारीक करणार आहे आणि ठेवणार आहे. दुधाला आता उकळ आलाय, आता मी गॅस कमी करते. तुम्ही बघू शकता आता ganpati येत आहेत, त्यासाठी नैवेद्य म्हणून ओल्या नारळाची खीर नैवेद्याला तुम्ही दाखवू शकता. अजून तुम्ही वडीचा व्हिडिओ बघितला नसेल तर वडी ओल्या नारळाची बनवलेले ती लिंक दिलेले खाली, तो सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता.
आता आपल्या खिरेला 10 मिनिटे झालेली आहेत. आपण त्याच्यात साखर घालून घेऊ. रवा आपला शिजलेला आहे. साखर मी अर्धी वाटी घेतले. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोड तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही घालू शकता. मी 4 चमचे साखर घातले त्याच्यात. मला वाटली तर मी नंतर लागली तर घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड घालू शकता. मी 1 लिटर दूध घातलेलं आहे त्याच्यात. आता आपण वेलची पूड घालून घेऊ आणि थोडीशी मिक्स करून घेऊ. बघा आपली खीर कशी झाली. आता हे ड्रायफ्रूट घालून घेऊ. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही जाड पातळ ठेवू शकता. ती थंडी झाल्यावर थोडी जाड होते. आता आपली खीर तयार आहे. मी आता गॅस बंद करते. आता काढून घेते. तुम्ही बघू शकता आता आपली खीर तयार आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी Sanskriti cooking Marathila subscribe करा. धन्यवाद.